नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिवज्ञान स्कॉलर्स अकॅडमी या युट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. बघा, मागील उदाहरणामध्ये आपण तास आणि मिनिटे दिले होते, त्याच्यात मिनिट काढायचं होतं. ठीक आहे. आता आपल्याला तास, मिनिटे आणि सेकंद दिले, त्याच्या काय करायचं आहे? सेकंद. बघा इथे बघा, काय करायचं आपल्याला? सेकंद. प्रश्न काय विचारला आपल्याला? सेकंद. सेकंद कसे काढायचे ते आपल्याला विचारलं. ह्या काय विचारला प्रश्न, त्याकडे लक्ष देणं महत्वाचं आहे. मग आपल्याला काय करावं लागेल? दोन तास, दोन तासाचे आपल्याला काय करायचं आहे? सेकंद करायचे. काय करायचं आहे? सेकंद. एक तास बरोबर किती सेकंद होतात? एक तास बरोबर छत्तीसशे सेकंद होतात. किती होतात? छत्तीसशे सेकंद. मग आपल्याला दोन तासाचे सेकंद करायचे, मग काय करावं लागेल? छत्तीसशे गुणिला दोन, बरोबर काय करावं लागेल? छत्तीसशे गुणिला दोन. का बरं? एक तास बरोबर छत्तीसशे सेकंद होतात, दोन तास म्हणजे किती सेकंद? छत्तीसशे गुणिला दोन करायचे आपल्याला. काय काय उत्तर? छत्तीसशे गुणिला दोन. बघा बरं किती येतात तर दोन शून्य शून्य दोन शून्य शून्य सात दोन बारा अठ्ठावीस सात दोन तीन दोन दोन बेत्रिक सहा अधिक एक सात, सात हजार दोनशे. किती येतात? सात हजार दोनशे. बरोबर आहे का? किती आलं? सात हजार दोनशे. काय आलं? सेकंद. काय आलं रे? सेकंद आलं. लक्षात ठेवा, काय आलं ते महत्वाचे आहे. सेकंद काढायचे आपल्याला, सेकंद काढायचे. मग काय म्हणलं? दहा मिनिटे, दहा मिनिटे, दहा मिनिटे बरोबर किती सेकंद म्हटलंय? बरोबर. आपल्याला काय विचारलं? सेकंद. मिनिटाचा सेकंद काय करावं लागेल? एक मिनिट बरोबर साठ सेकंद. मग याला काय करावं? साठ ने गुणावं लागेल. दहा गुणिला साठ किती येणार? सहाशे. सहाशे काय आलं आपलं? सेकंद. लक्षात ठेवा, काय आलं आपलं? सेकंद. सहाशे काय आलं आपलं? सेकंद. मग काय दिलाय? तेरा सेकंद. तेरा सेकंद. काय विचारलं आपलं? सेकंद. सेकंद काय करायचं आपल्याला? नाही. तेरा सेकंद जसं तसे लिहून घ्यायचे, बरोबर आहे? तेरा सेकंद यांची काय करायची मग? बेरीज. तेरा सेकंद मी जसे तसे लिहिले, मग काय करायचं? बेरीज. शून्य शून्य तीन किती होणार? तीन. शून्य शून्य एक किती होणार? एक. दोन अधिक सहा आठ, आठ बरोबर आलं? आठ. किती राहिला? सात. सात हजार आठशे तेरा सेकंद. किती आलं उत्तर? सात हजार आठशे तेरा सेकंद. किती आलं उत्तर आपलं? सेकंद. बरोबर. सेकंद विचारलाय आपल्या बरोबर सेकंद मध्ये उत्तर आलं. ठीक आहे. अशा प्रकारे दुसरं उदाहरण आपण बघू परत. परत एकदा आपण तासाच्या सेकंदामध्ये कसं कन्वर्ट करायचं ते आपण उदाहरण परत एकदा बघू. बघा काय सांगितलं आपल्याला? पाच तास सोळा मिनिटे पंधरा सेकंद आणि किती सेकंद विचारला, बरोबर? किती सेकंद काय विचारलं आपल्याला? सेकंद विचारलं. लक्षात ठेवा, काय विचारलंय? सेकंद. मग आपल्याला काय करायचं? पहिले पाच तासाच्या सेकंद मध्ये कन्वर्ट करायचं. पाच तास बरोबर किती सेकंद होतात? एक तास बरोबर किती होतात? एक तास बरोबर छत्तीसशे सेकंद. मग पाचला किती गुणावं लागेल? छत्तीसशे. छत्तीसशे गुणिला पाच बरोबर आपल्या सेकंद मिळणार, बरोबर? छत्तीसशे गुणिला पाच पाच शून्य शून्य पाच शून्य शून्य पाच चक्का तीस शून्य हातला तीन पाच त्रिक पंधरा तीन अठरा. किती आलं? अठरा हजार. अठरा हजार सेकंद. किती आले? अठरा हजार सेकंद. कळलं का? अठरा हजार कसे आले कळलं का? अठरा हजार सेकंद. ठीक आहे. इथे बघा एक शून्य द्यायचा राहिला माझा. ठीक आहे. बघा एकदा छत्तीसशे गुणिला पाच बरोबर काय आलं? अठरा हजार सेकंद. बरोबर आहे का? पाच तासाचे आपण काय केलं? सेकंद मध्ये कन्वर्ट केलं. बरोबर आहे का? आता सोळा मिनिटाचं करायचं. काय करायचं आपल्याला? सोळा मिनिटाचं काय करायचं? सेकंद मध्ये कन्वर्ट करायचं. सोळा मिनिटाचं एक मिनिट बरोबर साठ सेकंद होतात. सोळा गुणिला काय करावं? सोळा गुणिला साठ. सोळा गुणिला साठ करा करा बरं. सोळा गुणिला साठ किती येणार? सहा शून्य शून्य सहा सात छत्तीस शून्य घेतला खाली एक शून्य शून्य एक सहा सहा. बरोबर आहे. यांची प्लस करायची. शून्य सहा सहा तीन नऊ नऊ नऊशे साठ. किती आले? नऊशे साठ सेकंद. काय लागलं? नऊशे साठ सेकंद आलं. बरोबर आहे. मिनिटाचं आपण काय केलं? सेकंद मध्ये कन्वर्ट केलं. मिनिटाला काय केलं आपण? सेकंद. मग काय दिलं आपल्याला? पंधरा सेकंद दिले. पंधरा सेकंद दिले. काय दिलं आपल्याला? पंधरा सेकंद. सेकंदाचं सेकंद करायचं आहे. पंधरा सेकंद दिले ऑलरेडी आपल्याला. मग काय करा? पंधरा सेकंद जशात तसे लिहून घ्यायचे. बरोबर? मग यांची काय करायची बेरीज. बघा शून्य शून्य पाच किती होते? पाच. शून्य सहा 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 एक सात शून्य नऊ नऊ आठ जशान तसा एक जशान अठरा हजार नऊशे पंच्याहत्तर सेकंद. हे आपलं उत्तर आहे. बघा कसं काढलं, लक्षात आलं का तुमच्या? अशा प्रकारे आपण उदाहरण सोडवतोय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.